Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणुकीसाठी सध्या गुप्त भेटींना वेग आला आहे. भाजपकडे बाजार समितीचे संख्याबळ नाही, परंतु केंद्र व राज्यातील सत्ता आणि राष्ट्रीय बाजारचे प्रभावी अस्त्र आहे. काँग्रेस नेते माजी आमदार दिलीप माने व जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांच्याकडे मतदार आहेत, परंतु बाजार समितीची सत्ता मिळाली तरी मनसोक्त काम करण्यासाठी राज्यातील सत्तेची साथ आवश्यक ठरणार आहे. बाजार समितीच्या राजकारणात माने, हसापुरे व भाजप या दोघांनाही एकमेकांची गरज असल्याने यंदाच्या निवडणुकीत एक रहो सेफ रहोचा फॉर्म्युला पुढे येण्याची दाट शक्यता आहे. बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात पाच आमदार येतात. पाच पैकी विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी व देवेंद्र कोठे हे चार भाजपचे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे एकमेव आमदार राजू खरे आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यातील चोवीस गावांची आमदारकी खरे यांच्याकडे असली तरीही या चोवीस गावांमधील सोसायटी आणि ग्रामपंचायतींच्या राजकारणात दिलीप माने व बळीराम साठे यांच्या शब्दाला अधिक किंमत आहे. त्यामुळे उत्तर तालुक्यात ही निवडणूक आमदार खरे यांच्यापेक्षा माने साठे यांच्या भोवतीच अधिक फिरते. भाजपच्या चार आमदारांपैकी विजयकुमार देशमुख यांनी आपण लढणार नसल्याचे सांगितले. आमदार कोठे यांचा मतदारसंघ पूर्णतः शहरी असल्याने त्यांचा व्यापारी आणि हमाल मतदारांच्या पलीकडे फारसा संबंध येत नाही. भाजपचे आमदार सुभाष देशमुख आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी दक्षिण सोलापूर तालुक्यातील अडीच जिल्हा परिषद गट अक्कलकोटला जोडल्या गेल्याने यांचा थेट संबंध या निवडणुकीत येत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोसायट्यांमध्ये हसापुरे यांचे वर्चस्व आहे. दक्षिण सोलापूर तालुका ज्याच्यासोबत जाईल त्याचे पारडे अधिक जड राहणार असल्याचे दिसते. एक रहो सेफ रहोचा फॉर्म्युला पुढे आल्यास भाजपच्या आमदारांचा किती वाटा आणि माने हसापुरेंचा किती वाटा असणार याबद्दल मोठी उत्सुकता निर्माण होईल. अर्ज मागे घेण्यासाठी बुधवारपर्यंत तारीख सोळा तारखेपर्यंत मुदत आहे. दरम्यान रविवारपर्यंत वाटाघाटी अधिक स्पष्ट होण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर बाजार समितीचा समावेश राष्ट्रीय बाजारमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे बाजार समितीची संचालकपद हे आउट घटकेचे ठरण्याची शक्यता असल्याने यंदाच्या निवडणुकीकडे कोणी गांभीर्याने घेतल्याचे दिसत नाही. अर्ज भरा म्हणून आम्ही ज्यांना सांगितले होते त्यांनी आमच्याकडे यापूर्वीच उमेदवारी अर्ज माघारीचे पत्र दिले आहे, अशी माहिती बाजार समितीचे माजी उपसभापती सुरेश हसापुरे यांनी दिली आहे.